केसरी हारण्या हा मुंबईलाच आहे. तर भरपूर दिवसानंतर मी सुद्धा लाईव्ह जातो हरण्याच्या गोठ्यावर आणि जस्ट आताच आलो आहे मी. आणि बघा आता हरण्या दिसतोय तुम्हाला. आणि आता हिरवं गवत खाता येतो. मुंबईच्या जो रानामनात भेटतोय गवत, तो गवत आज हरण्या खातो इथं. आणि वाडा पण आहे त्याला, त्याला सर्व खाद्य बाहेर आहे तिथं. पण हा मातीचा गवत म्हणजे त्याच्या मातीच्या याच्यातला निघलेला गवत हा बघा. मुंबईच्या मातीचा, मुंबईचा स्वाद घेते तो. भरपूर दिवसानंतर आलेला मुंबईला. मागं 1-1.5 महिना हरण्या घाटावरच होता आणि आजारी पण झाला होता. त्याच्यानंतर हरण्या परत जाऊन 1-2 मैदानामध्ये गुलालात पण राहिला. आणि आता मुंबईला भरपूर दिवस झाले आता मुंबईला पण आहे. रक्षाबंधन स्पेशल व्हिडिओ पण तुम्ही बघितला असेल माझ्या चॅनलवरती, जिथं आपला हरण्या आणि जे हेमंत शेठ कोलोरे यांची मुलगी होती तिने हरण्याला राखीसुद्धा बांधली. कुठं ना कुठं त्यांचा साहिल हरण्याच्या रूपात दिसतोय आणि ते खूप चांगलं आहे. आणि जसं भरपूर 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 म्हणजे मैदानं गाजवणारा हरण्या, जितकं त्याला बघावं तितकं कमीच आहे. आणि माझ्या घरापासून खूप जवळ आहे, त्याच्यामुळं मला इथं येणं पॉसिबल होतं आहे. आता सध्या इथं मला वाटतं आता बबलू दादा इथं नाही, पण सर्वांच्या कमेंटसुद्धा रीड करतो मी, कारण भरपूर साऱ्या कमेंट येतात. आणि मित्रांनो, आज हा व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे कमेंट, ज्या चुकीच्या काही कमेंट करतात त्यांच्यासाठी एक मुद्दा मांडणार आहे मी. शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा आणि जे पण व्हिडिओला जुळतील त्यांनी नक्की लाईक करा व्हिडिओला, कारण लाईक केल्याने तुम्ही दिसतात की तुमचं किती प्रेम आहे प्रत्येक महाराष्ट्राच्या नंदीवर. व्हिडिओला लाईक करून तुम्ही दाखवू शकता की बघा आम्ही पण प्रेम करतो, प्रत्येक नंदी आमच्यासाठी एक समान आहे. आणि कुठं ना कुठं आज जे आपल्या मुंबईमध्ये जे काही व्हिडिओ बनतात, चला मी मेन मुद्द्यावरच येतो. मला लाईव्ह अशासाठी गेलो मी आज, कारण मी पण आता भरपूर दिवस झालं व्हिडिओ नाही बनवत, पण कुठं ना कुठं जे काही व्हिडिओ बनले आहेत त्यांच्यामध्ये मी जाऊन कमेंट बॉक्स चेक केला तर खूप साऱ्या वाईट, खूप साऱ्या घाण कमेंट येतात सर्व गाडा मालकांसाठी. कुठं ना कुठं जे सुट्टी मेकर असतात, जे ड्रायव्हर असतात, तर मला तर वाटतं कुठं ना कुठं या अशा वागण्यामुळं आपला हा क्षेत्र कुठल्या वेगळ्या वळणावर जाण्याचा एक दाट शक्यता आहे. कारण कुठं ना कुठं आपल्याला एक हा क्षेत्र कसा टिकवता येईल त्या गोष्टीचा विचार करायला पाहिजे. कारण जसं आज मुंबईची जी बैलं आहेत किंवा घाटावरची पूर्ण महाराष्ट्राची बैलं आहेत ती या क्षेत्राला टिकवण्यासाठी त्यांची कामगिरी व्यवस्थितपणे पार पडतात. बघा ना तुम्ही प्रत्येक मैदानामध्ये जी आपली महाराष्ट्राची सर्व बैलं आहेत ती पळतात, पण त्यांना नसतं माहिती की कधी हार होईल कधी जीत होईल.
पण ते गुलालात आले की त्यांच्या मालकाला पण आनंद होतो, त्यांना पण आनंद होतो. हार झाल्यानंतर दुसऱ्या मैदानामध्ये सुद्धा दिसतात ते. पण कुठं ना कुठं आज जो कमेंट बॉक्समध्ये जो काही पण घाण घाण लिहिला जातो ना, तो कुठं ना कुठं आपला हा खेळ आहे ना, या महाराष्ट्राची परंपरा आहे, मातीचा खेळ आहे, जिव्हाळ्याचा खेळ आहे, याला एक वेगळंच वलन देत चाललेलं आहे. तर माझं असं म्हणणं आहे की प्रत्येक यांनी ना आपले जे विचार आहेत ना ते चांगल्या मती मांडा. कुठं ना कुठं आज बघा, आता मला याच्यामध्ये पण भरपूर सारे कमेंट येतील, दादा घोटच्या सर्जाची मुलाखत घ्या, बादलची मुलाखत घ्या, वजीरची मुलाखत घ्या. तर तसा मित्रांनो तुम्ही बोलता ते खरं आहे, पण भरपूर सारे गारा मालक आहेत ना आज मुंबईचे झाले, घाटावरचे झाले, कॅमेऱ्यासमोर यायला घाबरायला लागले. कारण कुठं ना कुठं जे बघतात ना आज दुसऱ्या गारा मालकांच्या मुलाखती, त्याच्यामध्ये ज्या चुकीच्या कमेंट होतात त्या शिव्या दिल्या जातात. इतकंच नाही तर आता एक मेन मुद्दा मी सांगतो मित्रांनो तुम्हाला. आताच मी त्या दिवशी एक दोन व्हिडिओ बघितले, त्याच्यामध्ये ना मी बघितलं मित्रांनो, स्पेशली आता विचार करा ना, कोणी कोणाला भावपूर्ण श्रद्धांजली देतो, आपल्या फॅमिलीचा काय विचार आहे त्याच्यामध्ये तो बघा ना. आता एक्याने कमेंट केली की हा एक्याला भावपूर्ण श्रद्धांजली, त्याला रिप्लाय दिली तुझ्या बापाला भावपूर्ण श्रद्धांजली देतो, त्याच्यावर रिप्लाय आली मित्रांनो तुझ्या परिवाराला भावपूर्ण श्रद्धांजली देतो. तर याच्यामध्ये कुठं ना कुठं मला वाटतं आपण चुकतोय. कारण आज बघा ना मित्रांनो, आज आपला परिवार आहे तो आपल्याबरोबर सोबत नाही आहेत तिथं मैदानामध्ये. आज आपल्या आया बहिणी आहेत त्या कुठं ना कुठं आपले चांगले विचार करतात आणि आपल्याला मैदानामध्ये पाठवतात. तर कुठं ना कुठं या गोष्टी थांबायला पाहिजेत. कारण तुम्हाला जे काय तुमचं मत मांडायचं आहे ना गाडी झाल्यानंतर किंवा गाडी हारल्यानंतर, तर ते मत मांडा ना की हा बैल पुन्हा कसा पळेल किंवा त्याला पुन्हा कसं आपल्याला समोर आणता येईल, कुठल्या पायऱ्यामध्ये पळवता येईल, तिथं त्याचा गुलाल होईल. तेच दोन तीन मी व्हिडिओ बघितले. नित्या मिथून फरतडे तुम्हाला सांगतो मी, कारण खूप वेगळ्या वळणावर आपला हा खेळ आता चालला आहे, त्याच्यामुळं खूप वाईट गोष्टी आता घडत आहेत सध्या. गाडा मालक मित्रांनो येत नाही आता व्हिडिओमध्ये बोलायला, कारण कुठं ना कुठं ना आज जे मुंबईचे गाडा मालक आहेत, महाराष्ट्राचे, पश्चिम महाराष्ट्राचे गाडा मालक आहेत, सातारा, सांगली, कोल्हापूर, संभाजीनगर, तर गाडा मालकांना पण एक बोलताना विचार करायला लागतो की आज मी एक चांगला शब्दसुद्धा मांडला की त्याच्यानंतर त्या व्हिडिओमध्ये ज्या कमेंट येतात चुकीच्या, तर त्याच्यामुळं कुठं ना कुठं ते दुसऱ्या वेळेला बोलताना घाबरतात. आता तुम्ही बघा, हेमंत शेठ फुलोरे यांची मुलाखत नेहमी प्रत्येक चॅनलवर असतो, माझ्या चॅनलवर असतो, भरपूर सारे मुंबईचे जे यूट्यूबर आहेत त्यांच्या चॅनलवर असतो, घाटावरच्या यूट्यूबर आहेत त्यांच्या चॅनलवर. पण कुठं ना कुठं त्यांच्या बोलण्यामध्ये संयम आहे. त्यांचे जे व्हिडिओ आहेत त्या व्हिडिओच्या खाली बघा तुम्ही, कधीच कोणाला चुकीच्या कमेंट दिसणार नाही. पण बाकी भरपूर सारे गारा मालक आहेत, तुम्ही सर्व गारा मालकांना आपलेच समजा ना, कारण हा खेळ जसा आपण बैलांवर प्रेम करतो तसा गाडा मालकांवर पण प्रेम करा.
तेच ना, फॅन्स मुळंच होतोय, काय बोलणार नक्कीच, पण आपण सुधारायला पाहिजे. कारण का बघा, आज कुठं ना कुठं जे गाडा मालक त्यांची किती सारी मेहनत असते या बैलांना त्या मैदानामध्ये नेण्याची, त्यांच्या मागे किती सारे कष्ट असतात आज इतका मोठा बैल उभा करायची. तर बोलताना आपण काय आहे मित्रांनो, चुकीचे शब्द आता कोणी कोणी शिव्यासुद्धा देतो, कोणी आई बहिणींना शिव्या देतो. काय गरज काय या गोष्टीची मला सांगा ना. कारण आपल्या आई बहिणी आपल्या काय त्या मैदानामध्ये येतात का? त्या गाड्या होऊन जातात, पुन्हा पण त्या गाड्या होतात ना. विशेष म्हणजे बोलण्याचं एक तात्पर्य असं आहे मित्रांनो की आज तुम्ही बघा ना, आज हरण्यासोबत जरी विरोधात गाडी कुठली पळाली तर उद्या तोच बैल हरण्याच्या सोबत सुद्धा पळतोय. तर याच्याने काय होतं बघा ना मित्रांनो, खूप वाईट गोष्टी आता होतात. आज त्या गाडीला आपण अशा कमेंट करतो आणि दुसऱ्या दिवशी तीच गाडी सोबत पळाल्यानंतर मग आपल्यालाच विचार करायला लागतो की काय करायचं आहे आता. आता काल मी अशी चुकीची कमेंट केली आणि आज हा बैल इथं या बैलामध्ये पळाला. तर कुठं ना कुठं मला या गोष्टीची थोडी आता या व्हायला लागली, म्हणून मी बरं आज एक मुद्दा मांडण्यासाठी बरं आलो. चला, आणि उद्या आहे हरण्या दादा हिंदकेसरी मैदाना आहे. बघूया आता थोड्या टायमामध्ये बबलू शेट पण येईल, ते आल्यानंतर चालेल. मित्रांनो, जे पण कोणी लाईव्हवर जोडलेले आहे त्यांनी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करून ठेवा, कारण भरपूर सारे अपडेट तुमच्यापर्यंत येत राहतील. आणि कुठं ना कुठं प्रत्येकाने आज आपण एक या मांडा की चला, ज्या चुकीच्या कमेंट होतात त्या कमेंट कुठं ना कुठं आपण थांबवल्या पाहिजेत. गाडा मालकाचा मोटिवेशन तो कमी होऊन जातो त्याच्याने. बघूया, हरण्या मला तर वाटत नाही उद्या असणार, कारण अजून इथं मुंबईलाच आहे. मुंबईला असल्यामुळं कदाचित संध्याकाळी जर गेला तर नक्कीच आता थोड्या टायमामध्ये हेमंत शेट पण आल्यानंतर त्यांना विचारेन मी आणि तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगेनच मी की हरण्या उद्या आहे का नाही. आता सध्या हेमंतदादा नाही इथं. पण मित्रांनो, खरोखर खूप वाईट गोष्ट आता आपल्या याच्यामध्ये चाललेली आहे या क्षेत्रामध्ये. मी तर माझ्याकडून बघा ना, तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन प्रत्येक व्हिडिओ बघा, प्रत्येक गाडा मालकांच्या व्हिडिओ आहेत की जेणेकरता कुठल्याच प्रकारचं वादविवाद नसतात, मुद्दे नसतात. तर त्याच्यामध्ये कशा आता चांगले मुद्दे आले तरी त्याच्यामध्ये चुकीच्या कमेंट येतात. तर बघूनशा आज मला पण खूप वाईट वाटतो की माझ्या व्हिडिओमध्ये कुठल्या गाडा मालकाला जर शिव्या देतात किंवा कुठल्या गाडा मालकाला कोणीही असो, मी मित्रांनो एकाची कोणाचीच बाजू नाही घेणार, कारण माझ्यासाठी सर्व गाडा मालक एक समान आहेत. जशी महाराष्ट्राची सर्व बैलं एक समान आहेत, तसे गाडा मालकसुद्धा एक समान आहेत. त्याच्यामुळं माझ्या चॅनलवर कधीच भेदभाव तुम्हाला बघायला नाही मिळणार. आता तुम्ही विचार करत असाल हरण्यालाच किती वेळा तुम्ही लाईव्ह दाखवतात, तर हरण्या आणि बादल ही दोन बैला माझ्या घराच्या 1-1 किलोमीटर अंतरावर आहेत, म्हणून मला इथं येणं पॉसिबल होते. त्याच्यामुळं मी हरण्या आणि पालेगावचा बादल ही दोन बैला नेहमी दाखवत असतो. एक लाईव्ह म्हणजे असं की तुमच्यासमोर काही मुद्दे मांडायचे असतात, त्याच्यामुळं मी येतोय.
बिंजोर मैदान पण आता आज पण इथं मैदान चालू आहे मित्रांनो, धामणगावला. पण पाऊस पडतोय, त्याच्यामुळं जाणं पण थोडंसं अशक्य झालं आहे. आणि मुंबईचे गाडा मालक आहेत ते आता बैलांची खूप सारी चिंता घेतात, त्याच्यामुळं प्रत्येकजण आपल्या आपल्या बैलांना विचार करूनच पलवतात. कारण आता तुम्ही बघितलं असेल, मागच एक मुद्दा झाला जो आपला माणिकराव आहे समीर भैया यांचा, की त्या बैलाला बघा तुम्ही पावसामध्ये पलवला आणि त्याला थोडीशी दुखापत झाली. आता पुढे याच्या पुढे पळेल नाही पळेल तो आपण काही सांगू शकत नाही, पण पळाला तर चांगलीच गोष्ट आहे. त्याच्या जे चाहते आहेत त्यांना नक्कीच माणिकरावला पलताना बघायचं आहे. तसंच आता प्रत्येकजण आपापल्या बैलांची काळजी घेतो आणि लवकरच तुम्हाला ही सर्व बैला आता मुंबईला भरपूर सारी बैला जी टॉपमध्ये पळणारी बैला ती मुंबईलाच आहेत सध्या. आता तुम्ही हारण्या बघू शकता, तिकडं राहुल भाईंचा मथुरसुद्धा मुंबईलाच आहे, मला असं ऐकायला आले, कन्फर्म नाही. आणि घोटचा सर्जासुद्धा मुंबईलाच आहे असं ऐकायला आहे. पण नक्कीच सर्व बैलाही आहेत ना, या सर्व बैलांना मित्रांनो प्रेम द्या. आपल्याला हा खेळ ना टिकवायचा आहे मित्रांनो, आपल्याला हा खेळ टिकवायचा आहे. कुठं ना कुठं आपल्याला ही परंपरा जपायची आहे. त्याच्यामुळं आपल्याला या खेळामध्ये ना मित्रांनो संयमाची एक भावना पाहिजे की जसं मुंबईचे गाडा मालक आहेत, महाराष्ट्राचे गाडा मालक आहेत, ते त्यांच्या नियमानुसार खेळ खेळतात. पायऱ्यात बघा तुम्ही, आज हारण्या एका पायऱ्यात तर उद्या दुसऱ्या पायऱ्यात, अशी भरपूर सारी बैला आहेत ती तुम्हाला बघायला भेटतात. तर कुठं ना कुठं कमेंट करताना आपण विचार केला पाहिजे सर्वांनी की आज आपण या गाडा मालकाला जर कुठली चुकीची कमेंट करतो तर उद्या त्या गाडा मालकासोबत आपला बैलसुद्धा पळेल. त्याच्यामुळं खरोखर घोटचा सर्जा साताऱ्याला आहे, बरोबर आहे. कारण मला कन्फर्म माहीत नव्हतं, म्हणून मी त्यासाठी तुम्हाला आधीच सांगितलं लाईव्हमध्ये की कन्फर्म मला माहीत नाही कुठं आहे, पण ऐकायला आलेला म्हणून मी बोललो की घोटचा सर्जा मुंबईला आहे. आता मथुर पण मुंबईला आहे असा चर्चा आहे, पण अजून मी स्वतः जाऊन बघितलं नाही. सोन्या पण मुंबईला आहे, सर्वांचा लाडका चतुर्थ हिंदू सोन्या. आणि मागच्या रक्षाबंधनच्या दिवशी तुम्ही बघितली असेल, या मुंबईच्या जे सर्व टॉपचे होते, जे 2 नंबरमध्ये, 1 नंबरमध्ये, 3 नंबरमध्ये पळणारी बैलं आहेत, या सर्व बैलांचं एक मिरवणूक काढली गेली होती आपल्या आगरी कोळी समाजाचे जे आमदार आहेत विश्वनाथ दादा भोईर यांच्या माध्यमातून. कल्याण कोळीवाड्यापासून तर आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी जो किल्ला उभारला, दुर्गटी किल्ला, त्या किल्ल्यापर्यंत ती मिरवणूक होती. अशा प्रकारे अशी दोन्ही या होती. आणि सर्व तुम्ही आपले मत मांडू शकता. हरण्या कधी मैदानात दिसेल? तर आता मला तर माहिती नाही, पण भरपूर सारी आता मगाशीच कमेंट केले लोकांनी की उद्या मैदानाला हरण्या असेल, पण मला असं वाटतं की आता हरण्या मुंबईलाच आहे, त्याच्यामुळं कदाचित उद्या दिसेल का नाही दिसेल ते माहिती नाही. मथुर आणि हरण्या एकदा नक्कीच मित्रांनो तुम्हाला पलताना दिसेल, पण कुठं ना कुठं आपण या गोष्टीचा विचार केला. आता तुम्ही बघा किती चांगले मुद्दे मांडतात की मथुर आणि हरण्या पलवा, मथुर आणि सोन्या पलवा. तर जे काही चुकीच्या कमेंट करताना मित्रांनो, आता तुम्ही इथं जे जे पण कोणी कमेंट करतात मित्रांनो, तुम्ही सर्वजण तुम्ही त्या चुकीच्या कमेंट करणाऱ्यांना रिप्लाय द्या की बाबा व्हिडिओ पडल्यानंतर जे व्हिडिओमध्ये चुकीच्या कमेंट करतात कुठल्याही गाडा मालकाला, दादा असं नका बोलू किंवा असं नका बोलू, तुमचे विचार मांडा. तर नक्कीच अशा या चुकीच्या कमेंटमुळं आपलं हा क्षेत्र कुठल्या तरी वेगळ्या वळणावर जात चाललं आहे, त्याच्यामुळं खूप वाईट परिणाम होऊ शकतं. आणि बघा ना, सर्व गाडा मालक आहेत ते खूप शांततेने खेळ खेळतात. हा चॅनल माझा मॉनिटाईज आहे, माझ्या चॅनल भरपूर दिवस झालं मॉनिटाईज आहे. मथुरकडे जा नक्कीच, मथुरकडे पण बघू, आजच माझा विचार आहे मथुरकडे जायचा, पण तिथे गेल्यानंतर लाईव्ह नाही बघायला भेटणार, कारण मथुर ज्या फार्म हाऊस असतो ना तिथं नेटवर्कचा खूप इश्यू आहे. पण बघू, माझा 4G आहे, त्याच्यामुळे मला लाईव्ह जर जमलं तर नक्कीच करेन. आणि भरपूर सारी बैलं आहेत मित्रांनो, जसं तुम्ही आता तुम्ही इथं सांगतात अशाच कमेंट करा. 1001 आणि 722. बघा मित्रांनो किती चांगले विचार. हरण्या आणि मथुर ही गाडी जर पळाली, आता तुम्हाला जर माहिती आहे मथुर चार खांदी पळतो, हरण्या पण आता चार खांदी पळतोय. हरण्या दोन्ही खांदी पळतोय, पण मथुर हल्ली चारही खांदी पळतोय. तर मथुर आता कुठल्याही बाजून कोणाच्याही सोबत पळायला तयार आहे. हा हेमंत शेठ फुलोरे पण आगरीच आहेत. गोटच्या सर्जा आणि हरण्या एकदा मैदानात पळायला पाहिजे नक्कीच. मागं एक फेरा झालेला गोटचा सर्जा आणि हरण्याचा, तर तो गोटच्या सर्जानी त्याच वाटतं मैदानाच्या 1-2 दिवस अगोदर दात लावलं होतं, त्याच्यामुळं वाटतं तो पैरा कॅन्सल झाला असं मला ऐकायला आलेला होता, मला कन्फर्म माहीत नाही. पण एखाद्या मैदानामध्ये ही गाडी नक्कीच पळायला आपल्याला आवडेल बघायला, कारण खूप स्पीड लागणार आहे या गाडीला. कारण हो, मी चॅनलवर माझ्या बैलगाडा व्हिडिओमधूनच मोनो झालेला आहे, कारण चॅनलवर माझ्या मागच्या वर्षी जेव्हा मी सुरुवात केली तर आपला छोटा सोन्या जयेश पाटलांचा, या छोट्या सोन्याची जे बोनिवलीच्या अड्ड्यामध्ये 2 शर्यती एकच दिवसामध्ये झालेल्या, तिथं जयदादांच्या डोल्यामध्ये जे अश्रू आलते त्या अश्रूंचा व्हिडिओ मी माझ्या चॅनलवर अपलोड केला आणि त्याच व्हिडिओमध्ये माझा चॅनल मॉनिटाईज झाला.
मुंबईला शर्यती कधी चालू होतील? तर मुंबईला शर्यती आता पण चालू आहेत, पण पाऊस पडतोय त्याच्यामुळे भरपूर सारे गाडा मालक मुंबईचे जे मैदान आहेत ते ओले असतात, फाटी ओली असतं, त्याच्यामुळं पलवायला घाबरतात. कारण बघा त्यांचं पण बरोबर आहे, कारण आज ही बैला यांच्यामागे किती सारी मेहनत, त्यांना घडवायला किती सारे दिवस जातात. असंच मागे एक घटना झाली, तुम्ही बघितली असेल, आपला समीर भैयांचा माणिकराव, ज्यांनी एक मैदानामध्ये पळूनच्या थोडासा पायाला त्याच्या इजा झाली. कुठं ना कुठं आज तो पण रिकवर करतोय स्वतःला, कारण त्याला पण माहिती आहे कुठं ना कुठं फॅन्स आहेत, जे चाहते आहेत त्यांच्यासाठी त्याला पळायचं आहे. त्याच्यामुळं हरण्या आणि भुंगा ही गाडी पळालेली, त्या गाडीचा एक रेकॉर्डच राहिलेला आहे. आपला मालशिरसचा का कुठला पेडगावचा कुठला तरी मैदान होतं, त्या मैदानामध्ये वाटतं पळालेली. आणि जी सेमी झालेली बकासूरसोबत, ती एक इतिहासामध्ये नोंद झालेली आहे, हरण्या आणि भुंगा. आणि तिकडनं त्या साईडला बकासूर आणि लखन होता. खूप चांगली सेमी बघायला भेटली त्या दिवशी. आणि सर्व प्रेक्षक आहेत, जे चाहते आहेत, त्यांना अशा गाड्या बघायला खूप आवडतात. आणि आता पेमेंटचे विचारतात मित्रांनो भरपूर. चॅनल माझा मॉनिटाईज झालेला आताच मला या सीझनलाच झाला आहे आणि 2-4 पेमेंट मला आलेले आहेत. कारण खोटं सांगून काय होणार आहे आता, पण जास्त मोठं पेमेंट नाही, कारण पेमेंट हा सांगू शकत नाही तर यूट्यूबवर, कारण त्याचे कम्युनिटीमध्ये ती गाईडलाईनचा उल्लंघन होतो, त्याच्यामुळं सांगू शकत नाही किती पेमेंट आले. पण आल्या चांगल्या आल्या, 2-4 पेमेंट आल्या मला. मुंबईमध्ये बिंजोरचे जे यूट्यूबवाले आहेत, जे कोकणातील यूट्यूबर आहेत ते खूप कमी आहेत. मला तर वाटतं 8 ते 10 यूट्यूबर्स आहेत. तर बघूया यावर्षी पण आता वाढायची पण संख्या खूप कमी झालेली आहे, कारण आपल्या मुंबईच्या खेळामध्ये थोडासा वेगळा पण जाणवतो. जे गाडा मालक आहेत त्या गाडा मालकांच्या व्हिडिओमध्ये ज्या चुकीच्या कमेंट येतात त्याच्यामुळं गाडा मालक व्हिडिओ बनवायला पण घाबरतात आणि अशा मुलं भरपूर सारे यूट्यूबर पण आहेत ते थांबतात. बकासूर आणि हरण्या, बघा मित्रांनो किती चांगली कमेंट आहे. अक्षय अक्षय काय तर नाव आहे त्याचा, बकासूर हरण्या हरण्या पलवा. तर नक्कीच प्रत्येकाला एक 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 या ही उत्सुकता लागलेली आहे की बकासूर आणि हरण्या कधी पळेल. तर नक्कीच लवकरच मला तर वाटतं बघायला भेटायला पाहिजे आपल्याला. जे मोहिल शेठ आहेत ते नक्कीच या गोष्टीचा विचार करतील की आज महाराष्ट्राच्या सर्व टॉपच्या बैलांमध्ये बकासूर आणि बकासूरसुद्धा टॉपचाच आहे, मी त्याला खाली नाही देखत. पण आज जी पण महाराष्ट्राची टॉपची बैला पळतात आणि त्याच्यावर एक इतिहास रचला जातो, तसाच बकासूर आणि हरण्या पण एकत्रच पळावा लवकरच. तेच हरण्या आणि बकासूरची जी गाडी होती त्या गाडीला खूप स्पीड लागला होता आणि त्याच्यामुळे त्या गाडीचा थोडा या झालेला. नक्कीच. हॅलो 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 भाई, उदय मला उदय सर्जा आणि हरण्या एकदा, सर्जा आणि हरण्या एकदा पैरा झालेला होता, पण काही कारणास्तव तो पैरा रद्द झाला. ते सर्जा घोटचा सर्जा आहे, त्यांनी दात लावलेलं. आणि आत्ता सध्या मुंबईला मला तर वाटतं आत्ता मी सध्या आहेत भरपूर सारे आदत वस्त्र आहेत, दुसरे आहेत, पण जो घोटचा सर्जा स्पीड लावतो ना तो खूप चांगला स्पीड लावतो. भरपूर सारी बैला आपला साहिल शेठ म्हात्रे कुठारीकरांचा छोटा मथुर, टॉप गिअर मथुर ज्याला म्हणतात, तो पण खूप चांगला पळतोय. त्याच्यानंतर पालेगावचा बादलसुद्धा खूप चांगला पळतोय आणि बापसईकरांचा गोकुळसुद्धा खूप चांगला पळतोय. त्याच्यानंतर आपला आतिशेठ पाटील यांचा सुंदरसुद्धा. जी वासरं आहेत ना मित्रांनो, या वासराही मुंबई गाजवलेली आहे आणि कुठं ना कुठं आज मुंबई गाजून त्याही घाटावर पण आपला नावाचा जो शिक्का आहे तो उठवला आहे. आता तुम्ही बघा ना, गोटचा सर्जा आता सध्या किती चर्चेत आहे. इतक्या साऱ्या मागण्या त्यांना पायऱ्यांसाठी येतात. कालच माझी फोनवर चर्चा झाली जे दादांशी, ते भरपूर साऱ्या बोलतं मागण्या येतात घोटच्या सर्जाला पायऱ्यांसाठी. मागच्या सीझनला त्यांनी आपली सुरुवात केली, म्हणजे याच सीझनला 2024मधीच, तर कुठं ना कुठं त्या सीझनला त्यांनी आपला नावाचा ठसा उठवला आणि दाखवून दिलं लोकांना. पिस्टन पण मित्रांनो, पिस्टन झाला, सर्व बैलं झाली ना खूप चांगली पळतात. नक्कीच मथुरच्या गोट्यावर जायचा माझा विचार आहे आजच, बघूया नक्कीच जायला जमलं तर नक्कीच जाईन, कारण मथुर पण मुंबईलाच आहे. तसा हरण्या मुंबईला आहे तसा मथुरसुद्धा मुंबईलाच आहे. आणि जी बैला मित्रांनो आहेत ना, सर्व बैलांना प्रेम तसंच द्या. आता तुम्ही कमेंटमध्ये सांगता ना, हा ही गाडी पलवा ती गाडी पलवा, कुठं ना कुठं अशा कमेंट करा ना मित्रांनो, खूप चांगलं वाटतं गाडा मालकांना पण बघून. आज गाडा मालक आहेत ते एक त्यांना पण एक धैर्य येते की चला जसं आपल्या बैलाच्या पाठीशी कोणीतरी उभं आहेत आणि त्यांना पण बघून चांगला वाटतं. काना शेठ यांचा मेहरबान खरोखर खूप चांगला पळतोय. ते मी तर त्याचा खूप चाहताच झालोय मित्रांनो. एक गाडी झालती पिसर्वेच्या मैदानामध्ये, ती आठवणीची गाडी राहील खरोखर. आज तुम्ही त्या मैदानामध्ये बघा, चारही बैलं चांगलीच होती. जसा आंबेगावचा सुंदर आणि नेतेवलीकरांचा लक्षा आणि इकडून कानाशेठ पाटील यांचा मेहरबान आणि पालेगावचा बादल. मस्त गाडी झाली पाहण्यासारखी, लोकांना पण खूप आवडली. त्या वासराही दोन्ही बैलांना थोडासा अंतरात टाकून गुलाल घेतला, पण खूप चांगली गाडी झाली, चर्चा झाली त्या गाडीची.
सर्वांना हाय हॅलो. आता भरपूर सारी लोकं जुळतात. प्रत्येकाने व्हिडिओला लाईक करा जर माझा मुद्दा तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच. आणि जे चुकीच्या कमेंट करतात ना कुठं कुठं, त्यांना पण आपण थांबवण्याचा प्रयत्न करा, कारण आपल्याला हा खेळ टिकवायचा आहे. जसं आता तुम्ही बघा कसा शांत बसले हरण्या, तसं आपण पण शांत राहावा. मला माझा एक असं मत आहे की चुकीच्या कमेंट करू नका, कुठल्याच गाडा मालकाला नका करू, कुठल्या त्याचे फॅन्स असतील त्यांना नका करू एकमेकाला. तुम्ही तुमचं मत मांडा ना की बाबा आज गाडी झाली चालेल, हार झाली, पण नक्कीच आम्हाला पुढच्या मैदानामध्ये आमच्या जो पण बैल असेल टिंबटिंब त्याचं नाव घ्या आणि त्याची कमेंट करा, आम्ही याला नक्कीच पुढच्या मैदानामध्ये गुलाल घेताना बघू. आणि कोणी पण जिंको कोणी पण हारो, प्रत्येकाला प्रोत्साहन द्या, खूप चांगले विचार मांडा आणि असंच आपला क्षेत्र हा टिकून ठेवा. कारण प्रत्येकाला अपेक्षा असते की कोणी त्यांना शिव्या नको द्यायला. आणि मित्रांनो खूप एक जाता आता शेवटचा मुद्दा मांडतो तुमच्यासमोर. जे आपले कमेंट करतात ना चुकीच्या, आता तुम्हाला मी माझा फेस पण दाखवतो. चुकीच्या कमेंट करताना मित्रांनो त्यांना फक्त एकच माझी रिक्वेस्ट आहे की ज्या आपण आया बहिणींपरत बोलतो, जे आपले परिवारापरत फॅमिली परत बोलतो, हे नका बोलू. कारण आपण बघा ना, आपण मैदानात जातो, आपली फॅमिली मैदानात नाहीत, तर त्याच्यामुळं कुठं ना कुठं आज जे गाडा मालक आहेत ते प्रत्येक व्हिडिओ बघतात, त्यांच्या कमेंट बघतात, तर त्यांना किती वाईट वाटत असेल आज त्यांच्या फॅन्सला. तर माझा असं एक मत आहे की तुम्ही ॲक्शनला रिॲक्शन कोणी देऊ नका आणि चुकीच्या कमेंट या मांडूच नका. तुम्ही तुमचे मुद्दे मांडा काय असतील ते, आणि कशी गाडी पळाली किंवा ही हा बैल हा बैलामध्ये पळाला असता तर आज या गाडीचा गुलाल झालेला असता, अशा काही कमेंट करा ना. बस हीच माझी विनंती आहे तुम्हाला, हात जोडून विनंती आहे. आणि आपला हा क्षेत्र आपण पुढं असाच नेऊया, जसा आज मी हरण्याच्या गोट्यावर लाईव्ह येऊन तुम्हाला सांगतो. चला मित्रांनो, आता मी थांबवतो व्हिडिओ. आणि हा नक्कीच राहुल दादांची एक नवीन खरेदी आलेली आहे आता मुंबईमध्ये, छोटा मथुर, बुलेट राजा आणि रॉबिन 1001. रॉबिन 1001 मी कालच या बघितलं आहे फॅन पेजवर राहुल दादांच्या की एक नवीन खरेदी रॉबिन 1001. बघूया आता तो मुंबईला आल्यावर नक्कीच आपण त्यांना भेटण्याचा प्रयत्न करू आणि विचारू कसं काय खरेदी कितीला, कारण त्याच्यावर काही सांगितलं नाही का. तुम्हाला माहिती असेल तुम्ही सांगा कितीला खरेदी झालेली आहे ती, कारण मला तर काही माहिती नाही. कारण बघा कुठल्या गोष्टीची चर्चा करायच्या आधी त्याचा कन्फर्म असणं गरजेचं आहे. म्हणून मी भरपूर सारे मैदानं आहेत ना, त्या मैदानामध्ये जोपर्यंत मला क्लिअर कट कुठली गोष्ट वाटत नाही तोपर्यंत मी त्या मुद्द्यावर कुठलाच व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करत नाही. आता मागं पण भरपूर सारे लोक पिसरव्याला ज्या वेळेला बाजी आणि बुलट ही गाडी पळालेली तर भरपूर जण बोलत होते की बुलट हा राहुल दादांनी घेतला आहे. आणि मागं मी एक पोस्टसुद्धा टाकलेली की बुलेट राजा लवकरच घेणार का राहुल दादा, आणि भरपूर जणांच्या कमेंट होत्या की कोणी म्हणतं घेतला, पण भरपूर जण जास्तीत जास्त कमेंट होत्या घेतला नाही, पण नक्कीच घेणार राहुल दादा, कारण बुलेट राजा पण खूप चांगला पळतोय आणि लवकरच मथुर आणि बुलेट राजा पण पळताना दिसेल. मुंबई मैदानात आहे वरती रॉबिन 1001. नक्कीच रॉबिनला लवकरच मुंबईला सुद्धा आपण पळताना बघू. आणि आता जसं तो घाटावर पळतोय तसं तो मुंबईला सुद्धा. आणि कुठल्या मैदानामध्ये कुठला गुलाल झालेला आहे का रॉबिनचा, तर मला नक्कीच सांगा तुम्ही. हा व्हिडिओ मी एंड करणार आहे. व्हिडिओ संपल्यानंतर लाईव्हमध्ये जो व्हिडिओ अपलोड होईल त्याच्यामध्ये नक्कीच कमेंट करायला विसरू नका आणि तुमचं मत मांडा. आणि जे चुकीचे कमेंट करतात ना मित्रांनो, त्यांच्यासाठी पण एक तुम्ही चांगला मुद्दा मांडा की तुम्ही भावांनो असं करू नका, आपल्याला हा क्षेत्र टिकवायचा आहे, कुठं ना कुठं या क्षेत्राला आपली गरज आहे, सर्वांची गरज आहे. जसं बैलगाडा मालक झाला, सुट्टी मेकर झाले, गाडा मालक झाले, बैला झाली, ड्रायव्हर झाले, आयोजक झाले, नियोजनकर्ते झाले, हे सर्व जसं या खेळाचा भाग आहे तसे जे तुम्ही पाहणारे लोक आहेत ना, जे सोशल मीडियावर बघता तुम्ही या बैलांचे सर्व क्रेज बघता, तर तुम्ही पण या क्षेत्राचा एक भाग आहात. तर नक्कीच आपण सर्व मिळून एक चांगला या करूया ना मित्रांनो. बस माझी हीच एक विनंती आहे तुम्हाला. आणि जाता जाता सांगतो तुम्हाला, प्रत्येकजण व्हिडिओला लाईक करा आणि आपापले मुद्दे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर तुम्ही मांडू शकता त्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये. हेमंत दादा आता सध्या इथं नाही, ते वाटतं खिरकालेश्वर मंदिर, त्या मंदिरामध्ये काही कामास्त गेल्यात, कारण त्यांची खूप सारी श्रद्धा आहे की खिरकालीचं मंदिर आहे, या मंदिरामध्ये ते आठवड्यातून 1-2 वेळा जातच असतात. आणि लवकरच आपले गणपती बाप्पासुद्धा मित्रांनो येतात गणपती बाप्पा, आणि सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि जसं आता गणपती झाल्यानंतर लवकरच आपल्याला मुंबईचा खेळ पण बघायला भेटेल, कारण आता पाऊस थोडा थोडा कमी झालेला आहे. गणपती झाल्यानंतर अजून पाऊस कमी होतो, तर त्याच्यामुळे तो खेळ आता जो बिंजोरचा खेळ थांबलेला आहे हा पण पाहायला भेटेल आपल्याला. आणि नक्कीच जसं खेळ चालू होईल मित्रांनो, सर्वजण चांगले चांगले विचार घेऊन या. चला आता हरण्या बसल्या शांत, आता आपण पण निघूया. बघा हरण्याला खायला आता सध्या गवत आहे हा मुंबईचा. इकडे बाहेर पण दाखवतो तुम्हाला, त्याच्या इकडे बघू शकता तुम्ही.
आणि इकडे या साईडला हरणे यांनी जी कमवलेली संपत्ती आहे ती. बघा, छत्रपती शिवाजी महाराजांचा जी प्रतिमा आहे, जी पुतळा आहे, बघा का किती मस्त वाटतोय ना पाहायला. कुठं ना कुठं प्रत्येक गाडा मालकाला एक गौरवासाठी ही गोष्ट असते की आपल्या दावणीला पण अशा या ट्रॉफ्या, याचं सन्मान चिन्ह यावा आणि त्याच्यासाठी पळायला लागतात बैला आणि त्याच बैलांच्या मागं घेतात सर्व गाडा मालक मेहनत. आणि कुठं ना कुठं आपण त्यांचा मोटिवेशन आपण कमी करतो चुकीच्या कमेंट करून आणि चांगल्या कमेंट करा. हरणे आणि लक्का वापस पळणार का बघूया. त्यांच्या गाडा मालकाची जर झाली आहे तर ते नक्कीच पळवतील. चला मित्रांनो, भेटू आता पुन्हा एकदा. आता सर्वांना बाय करतो आणि व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर तुम्ही प्रत्येकजण आपापले मत मांडा व्हिडिओमध्ये बस. आणि जे चुकीचे कमेंट करतात ना मित्रांनो, त्यांना कुठं ना कुठं थांबवा आपण सर्वजण.